नमस्कार मंडळी, मी आहे प्रमोद खरे आणि तुम्ही पाहत आपलं चॅनल Mi Maze Ani Tumhi. मंडळी, आजचा आपला विषय आहे सावंतवाडीपासून कुडाळपर्यंत हायवेवरचे नाश्ता करण्यासाठीचे चांगले स्पॉट. तर आपण पहिल्या ठिकाणी येतो आहोत ते म्हणजे आकेरी बाजार. सावंतवाडीपासून सात किलोमीटरवरती कुडाळकडे जाताना आकेरी बाजारात असलेलं भाई कुडतडकर यांचं जनता हॉटेल. आता या हॉटेलमध्ये काय मिळतं ते आपण पाहूया, चला. आम्ही आलो आहोत आकेरीमधल्या बाजारातल्या भाई कुडतडकर यांच्या जनता हॉटेलमध्ये. अगदी छोटंसं जॉईंट आहे पण अत्यंत लोकप्रिय आहे. मी गेले सत्तावीस वर्ष इथे येतोय. हे त्यांचं छोटंसं किचन आहे. हे आहेत भाई कुडतडकर. भाई, लोक तुम्हाला भाई म्हणतात, तुमचं नाव काय आहे?
सुधीर सुधीर कुडतरकर.
सुरेश, सुधीर, सुधीर कुडतडकर.
सुधीर. हां. हॉटेल जनता, आकेरी बाजार.
हा, किती वर्ष आहे हे हॉटेल?
हे बेचाळीस.
बेचाळीस. हा, यांचे वडील होते तेव्हापासून मी इथे येतोय. गेले सत्तावीस वर्ष मी तरी येतोय इथे.
त्याच्यावर
आणि तुमच्या हॉटेलमध्ये काय काय मिळतं?
एक पुरी भाजी, पावभाजी, उसळ पाव, चटणी वडा, तर कांदा भजी, कांदा भजी.
आपण फेमस कशासाठी आहे? कांदा भजी. हा, कांदा भज्यांसाठी हे हॉटेल फेमस आहे. आता यांची दुसरी पिढी जरा जयदीप कुडतडकर, ही आता पुढची पिढी देखील आपला व्यवसाय सांभाळायला सज्ज झालेली आहे.
अ, जयदीप कुडतरकर. हो.
काय आपलं शिक्षण काय झालंय?
मी एच एम केलंय, हॉटेल मॅनेजमेंट डिग्री घेतली आहे मी.
होय का? वा वा.
आणि अ, आता जॉबचं बघतो.
हा,
अप्रेंटिसशिप झाली आहे फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये.
पण हा एवढा वडिलांचा हॉटेलचा जॉब असताना तिकडे जायची गरज काय?
थोडा एक्सपिरियन्स घेऊन मग हे डेव्हलप करायची इच्छा आहे.
व्हेरी गुड, चांगली गोष्ट आहे. तेव्हा हा नाश्ता आहे त्यांच्याकडचा. हे कुर्मा भाजी आहे आणि हे पाव आहेत आणि ही ताजी भजी आता भाजली जात आहेत. तेव्हा आपण आता त्यांचा आस्वाद घेऊया.
मी बांदा गावचा रहिवासी असून माजी सरपंच बांदा.
हा, बांद्याचे आहात तुम्ही, माजी सरपंच.
हो हो.
अरे वा.
आम्ही खास आता आम्ही कणकवली जात होतो, खास आम्ही भाजीपाव खाण्यासाठीच या हॉटेलमध्ये आलो आहे.
हा, अरे वा वा.
हा, आणि बरेच वेळा आम्ही इथून जाताना किंवा आम्ही सावंतवाडीत आलो तरी आम्ही ह्या टायमिंगला असाल की सकाळच्या सत्राला असो तर नक्की आम्ही इथे खास करून भाजीपाव खायला आणि भजी खायला येतो.
हा हा, भजी स्पेशालिटी आहे इथली.
हा, भजी यांची स्पेशलिस्ट आहे. जो कुरकुरीतपणा आहे, यांच्या भजीसारखी कुठेच या परिसरात चांगली भजी मिळत नाही.
हा, बरं, मला चव घेऊन सांगा काय कसं आहे.
अतिशय चांगली चव आहे.
अतिशय चांगली आहे, Very good.
हो.
आता आमचे खाद्यरसिक तुम्हाला या भाजीपाव आणि भज्यांचा आस्वाद घेऊन सांगतील.
ह्यांच्या दुकानातली स्पेशल भजी, कांदा भजी, एकदम क्रिस्पी आणि मस्त गोल्डन तळलेली आहे, छान. चव सांगते आता.
हे बघा, ही कुर्मा भाजी टाईप उसळ आहे.
ही उसळ आहे, कुर्मा भाजी, आणि एकदम वेगळीच मसाला आहे हा, सुंदर आहे चवीला,
थंड द्या.
मस्त चव आहे एकदम. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे कुरकुरीत एकदम छान.
तर मंडळी, हे आहेत आकेरी बाजारातील कुडतडकर यांच्या जनता हॉटेलमधल्या रेसिपीज. मंडळी, आकेरीच्या बाजारातल्या जनता हॉटेल कुडतडकर यांचं, भाई कुडतडकर, तिथून आपण आता आलोय पुढे. झाराप या गावातला हा जांभूळ स्टॉप आहे, जांभूळ स्टॉप. इथलं पाटकर यांचं माऊली हॉटेल, इथे आपण आलो आहे. या माऊली हॉटेलमध्ये आम्ही आलेलो आहोत. हा एक नाश्ता मिळण्याचा चांगला स्पॉट आहे. हे आहेत या हॉटेलचे मालक पाटकर. काय नाव आपलं?
रवींद्र सदानंद पाटकर.
रवींद्र सदानंद पाटकर. किती वर्ष इथे हॉटेल आहे आपलं?
आता इथे पा सहा वर्ष झाली आता.
नाही, पुढे होतं ना रस्त्याला.
हा, रस्त्यावर आधी मला पस्तीस पस्तीस वर्ष झाली.
किती, पस्तीस? चांगलं आहे, तुमच्या हॉटेलची चव चांगली आहे असं ऐकून आलो इथे. तेव्हा मंडळी, हे यांचं हॉटेल आहे आणि हे यांचं किचन आहे. काय काय मिळतं तुमच्या हॉटेलात?
उसळपाव, मिसळपाव, कडवडा, वडापाव, कांदा भजी,
हे इथे तळणी तापते. आता काय सोडणार आहात सध्या?
वडे.
वडे सोडणार आहात. Very good. हा आमचा मावस भाऊ, आपला मामे भाऊ विनय जोशी यांनी इथे मिसळपाव मागितलेला आहे. आता चव घेऊन तो तुम्हाला सांगेल कसा आहे.
हां, लिंबू वगैरे पिळल्याशिवाय मिसळीला मजा नाही. रस्सा देखील इथे भरपूर आणून ओतला जातो. परत परत तुम्ही मागितलात तरीसुद्धा ते तक्रार करत नाहीत. रस्सा अत्यंत टेस्टी असतो असा माझा अनुभव आहे. आता हे बंडू गुरुजी सांगतील कशी आहे चव.
मस्त आहे एकदम.
मस्त आहे ना?
होय होय.
आणि अत्यंत स्वस्त आहे मिसळपाव. दोन पाव आणि मिसळ आणि रस्सा अनलिमिटेड पन्नास रुपये. या आमच्या खाद्यरसिक त्यांनी या ठिकाणी कटवडा पाव मागितलेला आहे. तर आता त्या खाऊन सांगतील तुम्हाला याची चव काय आहे. गरम आहे, गरम आहे. कसं आहे? तर हा कटवडा दोन पाव आणि अनलिमिटेड कट हा पंचेचाळीस रुपये इथे आहे. आणि हा मी एक सिंगल वडा घेतला आहे. आता आम्ही त्याचा आस्वाद घेतो आहोत. मंडळी, आपण पुढे आलेलो आहोत सावंतवाडीकडून कुडाळच्या दिशेने आणि झारापमध्ये आपण जांभळीचा स्टॉप तिथून आता पुढे आलोय. हे तळपीचा कडप या ठिकाणी हे पाटकरांचंच, हे दुसरे पाटकर आहेत. आई लक्ष्मी म्हणून हा एक छोटासा नाश्त्याचा जॉईंट आहे, तिथे आपण आलेलो आहोत. तर मंडळी, एकच इथे आमच्या कोकणामध्ये की नाश्त्याचं हॉटेल म्हटल्यानंतर एक तर तुम्हाला उसळपाव, वडापाव, कटवडा किंवा भजीपाव, चहा आणि आमलेट पाव किंवा अंड पाव हेच मिळणार. बाकी तुम्हाला डोसा बिसा असलं काही या ठिकाणी मिळणार नाही. तेव्हा आता बघूया आपण आपल्याला या ठिकाणी काय मिळतंय. ही गरमागरम बटाटा भजी आलेली आहेत, तेव्हा आमचे खाद्यरसिक ते खाऊन तुम्हाला सांगतील कसं आहे.
चव छान आहे.
हम्म. त्याच्याबरोबर एक पाव घेतलेला आहे. ही चटणी आणि वडा आमचे चालक
एक चमचा रे समज.
बाळू मुननकर यांनी घेतलेला आहे. ते आता वड्याची चव घेऊन सांगतील कसा आहे.
मला सुकी चटणी आहे ना, द्या बरं.
बास.
मस्त.
वा,
तुम्ही बघा ती टिश्यू वापरणं बंद करा.
हे मी बटाटा वडा,
त्यामुळे जास्त झाड जास्त जास्त होतो. त्याला कॉमेंट टाकले भडव्या, टिश्यू वापरणंच बंद करण्याचा थोडक्यात होत आहे.
वडा नाही भजी आणि हा रस्सा पाव घेतलेला आहे.
वापरणारे बंद होतील, कळत नाही म्हटलं तर कुठनं वापरणार आहे? बरोबर ना? बरोबर.
मी आता याची चव घेऊन तुम्हाला सांगतो की हे कसं आहे.
तुम्ही आम्हाला ठरवणार. कोकणामधल्या लोकांना
कुठल्याही मालवणी हॉटेलमध्ये गेलं की सर्वात प्रथम ती जी उसळ येते त्या उसळीच्या रश्श्याची चव बघायची, त्याच्यावरून आपल्याला त्या पदार्थाचा दर्जा कळतो. उडप्याच्या हॉटेलमध्ये गेलं तर जर सांबार येतो, त्या सांबाराची टेस्ट घेऊन बघायची, त्याच्यावरून आपल्याला त्या उडप्याच्या हॉटेलचा दर्जा कळतो. आता इथे मी ही रश्श्याची चव घेऊन तुम्हाला सांगतो. उत्तम रस्सा आहे, अत्यंत उत्तम अशा प्रकारचा रस्सा आहे. गरमागरम बटाटा भजी आहेत. आता मी याचा आस्वाद घेतो, तेव्हा नंतर भेटू. मंडळी, हे आहेत गजानन पाटकर आणि या आहेत गायत्री पाटकर. हा जो पाटकरांचा जॉईंट आहे तो ही दोघं जण या ठिकाणी चालवतात. अत्यंत चविष्ट असा नाश्ता यांच्याकडे मिळतो. हा यांचा काउंटर आहे. इथे फ्रीज देखील आहे, त्यामुळे तुम्हाला थंड पाणी वगैरे सुद्धा उपलब्ध होईल. तेव्हा मंडळी यांना जरूर भेट द्या आणि सावंतवाडीपासून कुडाळपर्यंत जात असताना जर नाश्ता करायला वाटलं तर यांच्या जॉईंटला भेट द्या. तुम्हाला अत्यंत चविष्ट अशा प्रकारचे पदार्थ चाखायला मिळतील. डिस्क्रिप्शनमध्ये मी यांचा फोन नंबर देईन, फक्त आधी फोन करा की दुकान उघडं आहे किंवा नाही. धन्यवाद. मंडळी, हे होतं गजानन पाटकर यांचं आई लक्ष्मी हा जॉईंट.
नाही, त्यात काय आहे माहिती आहे? त्याच्यात तुका एक काय
अत्यंत चविष्ट आणि माफक प्रमाणामध्ये, माफक दरात तुम्हाला चांगला नाश्ता उपलब्ध होतो.
एकदा तो तो पूर्ण होता पुन्हा टाकला तो होतो ना, आपण गुन्हेगार.
कुडाळकडे जाताना झारापवरून पुढे बिबवणे नावाचं जे गाव आहे तिथे हा बाबूचा धाबा हा एक जॉईंट आहे. इथे चहा, नाश्ता, जेवणसुद्धा मिळतं आहे. तर तिथे आता मी तुम्हाला घेऊन जातोय. हा बाबूचा धाबा आहे.
अशी प्रशस्त जागा आहे. हे इथे त्यांचं किचन आहे. या पाठमोरे आहेत त्या मालकीणबाई आहेत आणि हे मालक आहेत. आपण आता इथे दुपारच्या जेवणाची तयारी चालू आहे, तेव्हा आपण आता नाश्त्याचे पदार्थ मागवून चाखूया. आता हा कटवडा आलेला आहे. आपण एक खाद्यरसिक.
टेस्ट तरी चांगली आहे सध्या.
चांगली आहे ना?
हम्म.
ही मिसळ आहे, मी मिसळ खाऊन बघतोय, टेस्ट चांगली आहे. बाबू वडापावमध्ये हे मुंबईचे लोक आलेले आहेत. आपलं काय नाव?
चेतन ध्रुव.
दादरवरनं,
केतन गुरु, चेतन गुरु.
चेतन चेतन दादर.
दादर दादर शिवाजी पार्क पाटील.
आपण अरे वा,
अतिशय उत्तम, अप्रतिम.
कसं काय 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 खाल्लं तुम्ही इथे?
मी आंबोळी,
आंबोळी, घावणे बिवणे सगळं खाल्लंय.
घावणे,
अरे वा, कशी काय चव वगैरे?
चव घरगुती.
एक नंबर. कोणाला असेल ना, टाकलात ना तर सांगा इथेच या म्हणून. हा बाबूच्या धाब्यामध्ये अप्रतिम.
बुधवारी बुधवारी हा ब्लॉग पडणार आहे. हे बाबूच्या धाब्याचे बाबू म्हणजे काय नाव आपलं?
बाळकृष्ण चिंतामण प्रभू.
बाळकृष्ण प्रभू. तर यांचा हा धाबा आहे, दोन वर्ष झालेली आहेत. तुम्ही सावंतवाडीहून कुडाळकडे जाताना तुम्हाला जेवायचं असल्यास जेवण किंवा नाश्ता असल्यास चांगला नाश्ता या ठिकाणी तुम्हाला मिळेल, तेव्हा जरूर याला भेट द्या. आताही मी तुम्हाला चार जे जॉईंट दाखवले सावंतवाडीपासून कुडाळपर्यंत,
आणि कोणाला नाही केलं असेल ते काय वगैरे.
हे चारही जॉईंट अत्यंत चविष्ट नाश्त्यासाठी प्रसिद्ध आहेत.
वाईट वाटलं रे, आपलीच माणसं.
तुम्ही इथे आलात तर तुमची निराशा होणार नाही. आणि या रस्त्यावरून जर कधी जायची वेळ आली तर या चारपैकी कुठल्याही जॉईंटमध्ये तुम्ही जरूर नाश्ता करा. मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.